निरोगी आयुष्य हे प्रत्येकालाच हवे असते, पण त्यासाठी काही नियमांचे पालन करणे देखील तेवढेच गरजेचे आहे. आधी नमस्कार, Basic To Advance Kitchen आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. टीप नंबर एक, सकाळी रिकाम्या पोटी दोन ग्लास कोमट पाणी प्या. टीप नंबर दोन, दररोज आठ ते बारा ग्लास पाणी प्या. टीप नंबर तीन, जेवताना कधीही पाणी पिऊ नका, ते फक्त तीस मिनिटं आधी किंवा नंतरच प्या, म्हणजे जेवणाचे व्यवस्थित पचन होईल. टीप नंबर चार, कधीही रिकाम्या पोटी चहा पिऊ नका, यामुळे शरीरातील पित्त वाढते. टीप नंबर पाच, दही हे सकाळी किंवा दुपारीच घ्यावं, संध्याकाळी कधीही दही घेऊ नका. टीप नंबर सहा, ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी संध्याकाळी पपई खावी, यामुळे त्रास कमी होण्यास मदत होईल. टीप नंबर सात, जेवण झाल्यावर मुखवास जरूर खा. मुखवास घरी कसा बनवायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे. टीप नंबर आठ, पांढरे मीठ वापरणे पूर्णपणे बंद करा, फक्त सेंधव मीठ वापरा. टीप नंबर नऊ, टी व्ही किंवा मोबाईल पाहताना कधीही अन्न ग्रहण करू नका, यामुळे अन्नाचे पचन नीट होत नाही. टीप नंबर दहा, रात्री झोपताना मोबाईल सोबत ठेवू नका. मो-, मोबाईलमधून जे रेडिएशन पास होतात त्याचा शरीरावर विपरीत परिणाम होतो. टीप, टीप नंबर अकरा, सकाळी नाश्ता करण्यापूर्वी आणि रात्री जेवणानंतर पाचशे पावले तरी किमान चालावीत. आपल्याला जर या टिप्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, यामुळे असे छान छान व्हिडिओ बनवायला आम्हाला मोटिवेशन मिळेल. टीप नंबर बारा, रात्री दही, भात, राजमा कधीच खाऊ नका. टीप नंबर तेरा, रेफ्रिजरेटरमध्ये ठेवलेले थंड पाणी पिऊ नका. टीप नंबर चौदा, रात्री दात घासून झोपण्यापूर्वी एक ग्लास पाणी प्या. टीप नंबर पंधरा, संध्याकाळी सात नंतर जड अन्न खाऊ नका. टीप नंबर सोळा, फोन कॉलला नेहमी तुमच्या डाव्या कानाने उत्तर द्या, कारण उजव्या कानाने फोनमधील रेडिएशन डायरेक्ट मेंदूपर्यंत पोहोचतात. टीप नंबर सतरा, रात्री दहा ते पहाटे चार दरम्यान झोपा. टीप नंबर अठरा, तुमचे औषध कधीही थंड पाण्याने घेऊ नका. टीप नंबर एकोणीस, सर्वात महत्त्वाची टीप, अन्न शिजवल्यानंतर अठ्ठेचाळीस मिनिटांच्या आत त्याचे सेवन केले पाहिजे. टीप नंबर वीस, अतिशय महत्त्वाची टीप, शिंक, जांभई, आळस, झोप, लघवी, संडास, तहान, भूक हे वेग कधीही आवरू नये. हे वेग आवरल्यामुळे अनेक प्रकारचे रोग होतात. आपल्याला या सर्व टिप्स नक्की आवडलेल्या आहेत, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते देखील त्यांच्या निरोगी आयुष्याचा प्रवास सुरू करतील. आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.